नमस्कार मित्रांनो, PARIKSHA MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील संपूर्ण स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, एअर इंडिया कंपनीने पहिली विमानसेवा टपाल कोठून कोठे सुरुवात केली? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, कराची ते मुंबई. कराचीपासून मुंबईपर्यंत एअर इंडिया कंपनीने पहिली विमानसेवा टपाल सेवा सुरू केली. पुढचा प्रश्न, भारतामध्ये मोबाईल सेवा कोणत्या दिवशी सुरू झाली? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, 22 ऑगस्ट 1994. भारतामध्ये मोबाईल सेवा 22 ऑगस्ट 1994 पासून सुरू झाली आहे. पुढचा प्रश्न, भारतातील दक्षिण रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? भारतातील दक्षिण रेल्वेचे मुख्यालय, तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, चेन्नई या ठिकाणी आहे. दक्षिण रेल्वेचे मुख्यालय चेन्नई. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते ठिकाण रेल्वे डब्यांच्या निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे? रेल्वे डब्यांच्या निर्मितीसाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणते आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, कपूरथळा. कपूरथळा हे ठिकाण रेल्वेच्या डब्यांच्या निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न, दक्षिण पूर्व मध्य रेल्वे या रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? दक्षिण पूर्व मध्य रेल्वे या रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, बिलासपूर. बिलासपूर या ठिकाणी दक्षिण पूर्व मध्य रेल्वेचे मुख्यालय आहे. पुढचा प्रश्न, अनुस्कुरा घाट रत्नागिरीला कोणत्या जिल्ह्याशी जोडतो? अनुस्कुरा घाट रत्नागिरीला कोणत्या जिल्ह्याशी जोडतो? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्याशी जोडतो अनुस्कुरा घाट रत्नागिरीला. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 16 कोठून कोठे जातो? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, पुणे ते नाशिक. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 16 पुण्यापासून नाशिकला जातो. पुढचा प्रश्न, ग्रँड ट्रंक या नावाने ओळखला जाणारा राष्ट्रीय महामार्ग खालीलपैकी कोणते दोन शहरे जोडतो?
तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, मुंबई कोलकाता. मुंबई कोलकाता ही दोन शहरे ग्रँड ट्रंक या नावाने ओळखला जाणारा राष्ट्रीय महामार्ग जोडतो. पुढचा प्रश्न, आशियातील सर्वात उंच असणारा रेल्वे पूल, आशियातील सर्वात उंच असणारा रेल पूल रत्नागिरीत आहे, त्याचे नाव काय आहे? रेल पुलाचे नाव काय आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, पानवळ. रेल पुलाचे नाव पानवळ आहे. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वाधिक लांब पल्ल्याची रेल्वे कोणती आहे? भारतातील सर्वाधिक लांब पल्ल्याची रेल्वे कोणती आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, विवेक एक्सप्रेस. सर्वाधिक लांब पल्ल्याची रेल्वे विवेक एक्सप्रेस ही आहे. ती रेल्वे दिब्रुगड ते कन्याकुमारी या मार्गावरती धावते. विवेक एक्सप्रेस दिब्रुगड ते कन्याकुमारी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोकण रेल्वेवर असलेल्या भारतात पहिले व आशियात तिसरे सर्वात जास्त उंचीचे पूल कोठे आहेत? कोकण रेल्वेवर असलेले भारतात पहिले व आशियात तिसरे सर्वात जास्त उंचीचे पूल कोठे आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, पानवळ या ठिकाणी सर्वात जास्त उंचीचे पूल आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.